67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 82, 83, 83, 84, 84, 84, 85, 86, 86, 86, 87, 87, 87, जाऊ द्या. 87 रुपये मंत्री. 90 रुपये, 90, 90 रुपये, 91 रुपये, 92, 93, 94, 95, 96, 96, 96, 96, 97, 97, 100, 100, 100, 100, 100, 100 मंत्री.
बगर डाळिंबची गाडी बरोबर. कलिंगड बरोबर भाऊ, कलिंगड राहतो थोडं अलीकडे.
110 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 130 रुपये करे मंत्री. 150 रुपये.
मंत्री.
150 रुपये मंत्री. रुपये, 50 रुपये, 50 रुपये एमपी करा आई. 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 65, 70, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, जाऊ दे. 70 रुपये DS. 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70.
जय तेलंगणा,
75 रुपये, 75 रुपये, 75, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 रुपये करा DS.
थोडं कमी आहे, थोडं कमी आहे. थोडं कमी आहे, थोडं कमी आहे.
80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये. ओ बाई, 80, 80, 80, 80.
गाडी आहे बघ, बार, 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 बार,
85, 85, 90, 90, 90, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये करा, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100 रुपये, 105, 105, 105, 110, 110, 1 10, 1 10, 1 10, 1 10, 1 10, 110 रुपये, 110 रुपये करा, 110 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये करा, 130 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये करा. चला. तुम्हाला जे
हे क्या बघा.